नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे माझं सोयाबीन आहे दुर्वा नऊशे ब्याण्णव. हे घरचंच बी आहे. जर्मिनेशन टेस्ट करून याची टोकन यंत्रणा टोकन केलं होतं मी. हे बेड साडेचार फूट आहे आणि बेडवर दोन लाईनी येतात अठरा इंचा. टोकन यंत्रणा टोकन केलेले बी घरचंच आहे. जर्मिनेशन टेस्ट करून मी याची टोकन यंत्रणा टोकन केलं. मी याला सुरुवातीला खतासोबत सुरुवातीला मी बेडवर एक दहा सव्वीस सव्वीसचं पोतं, दहा किलो युरिया आणि एक किलो मल्टीप्लायर याला एकरी टाकलं होतं. त्यानंतर बारा दिवसाला फवारणी घेतली होती याची. बारा बारा दिवसाच्या अंतरानं आज तिसरी फवारणी करीत आहे. तिसरी वेळेला आम्ही प्रत्येक फवारणीला मल्टीप्लायर घेतलेले.